हा पाईप काय असा ठेवलाय का ना, सगळा पत्र्याच्या बाहेर आलाय.
पप्पा काय करते?
काय रे माऊली? अरे हे बाय ना, हा पाईप कोणी बाहेर असा ठेवला होता, सगळा बाहेर आला होता माहिती का? गाड्या गोड्या येत्या, एखाद्या गाडीला लागला म्हणजे.
हा पिंकीच्या इथं खेळायला.
तू कुठे गेला होता ते सांग. काय खेळत होता तू?
हा लपाछपी.
लपाछपी?
हा
अरे तुला किती वेळा सांगितले त्यांच्या घरी जात नको जाऊ.
बरं जाऊ द्या मला पप्पा, मला आंबे खाऊ वाटले, मला आंबे द्या ना.
हा आंबे खाऊ वाटले?
हा
चल ना घरी चल.
चला.
त्यांच्या घरी नको जात जाऊ बर का.
हा ना.
ए याला आंबे दे ना काढून,
आंबे माऊली, आता मी झाड ते तू जाय फ्रीज मधून घेऊन.
एकच घे बर का, सगळे नको काढू. तो पिंकीच्या इथे गेला होता लपाछपी खेळायला.
हा मला
कालच त्याचं आणि तिचं एवढं जोराचं भांडण झालं.
आता पोरायचं काय, अशीच भांडत ना अशीच गोड होत आहे.
काय रे, काय झालं?
म्हणजे भूत आहे.
हा
भूत?
आ
मी आताच आले घरातून बाहेर झाले.
काय बोलू राहिला माऊली?
अहो हा
बरोबर चला चला.
माग वय तू.
मागं माऊली
पाय ग, कुठे भूत?
कुठे?
बघ ना, ते बेडरूममध्येच बघ.
कुठ कुठे? काय ग हाय
तिकडे पाय ना.
कुठं कुठे?
किती विचित्र, मग तो नव्हतं बाई काय.
हा ना थांब. हे अरे ते तिकडं काय करतोय ते? कस काय गेला असेल तिथं?
मागवा ना पुढे धाव धावायला ती कसं बाप उठलो मला उठ.
इकडंच येऊ राहिले ते. हा ना, हे उठलो बाबू. हे अरे पण ते काय नेमके ते? हा हाडळे काय?
नाही हाड नाही, लहान पोरं दिसत. किती खतरनाक आहे.
हा ना, हे माऊली इकडे वाय.
अरे उठली तू, कसं आलोय बापरे.
हाडळ ती हाडळ.
पळ बाबा, काय माहिती बाई.
हायला कस काय आले असं आपल्या घरामध्ये? हा माऊलीला, अय माऊली इकडे थांब, पळू नको तिकडं.
माऊली पळू नको. ते किती खतरनाक आहे बाई, कशाला आली काय माहिती.
काय माहिती सर.
तू कुठून आली? ए हाडळीचं पिल्लू दिसतोय. अगं मध्ये तिला विचारा ना, तू कुठून आली विचार ना,
हे अरे ते गेले कुठे पण? हा विचारतो थांब. हिला काय, हा थांब ना विचारतो.
काय पाहिजे तुला?
अरे ती दिसाना बी मला कुठे गेली? अरे आंबे काढले तिनं, आंबे काढले आंबे.
ए बाई, मी माऊलीसाठी आणले होते. एक तर केसर आंबा किती महाग झालाय माहिती का?
दोनशे रुपये किलोचा आंबा आहे तो.
हा ना, दोनशे रुपये किलो. तीनच आंबे आले ते, एक दुपारा खाल्ला त्याने, दोन म्हणले आता रस करा.
अय थांब ना यार, हे अरे तिथंच बसले आंबे घेऊन ती बाय.
घेतले बाई.
हा
अय बाई, मा पोराला आंब्याचा रस बनवायचा आहे, तुझ्या का ते आंबे?
कुठून आली आहे?
मी कसं घाटातून आले.
बाई कसर घाटातून आली एवढ्या लांबून, हिचं काय काम आहे इड?
हे तुझं काय काम आहे इथं? एवढ्या लांब कस काय आली तू आमच्या घरात?
तुम्हाला काय करायचंय?
हो, काय करायचं म्हणजे आमच्या घरात घुसली कस काय तू?
बर.
आंब्याच्या वासाने आले.
दे ठेवून आंबे ते.
नाही.
नाही ठेवणार?
नाही.
तुझं काय नाव आहे?
मा प्रिय नावे.
प्रिया. हो.
हो हो, काय इकडे इकडे मोठ्या हाडळीपेक्षा आणि खायसापेक्षा ही लहान जी भूत राहत ना, तुला खतरनाक राहते, जास्त पुढे नका जाऊ.
हा. हा ना.
तेव्हा कसं आंबा खाऊ राहिली.
ए, हा ना. ए, अरे बाबू, एक आंबा तर गेला आता.
पप्पा, मला आंबा खायला दे ना.
ती इकडे चोर आली शीतल. याला धर बर का, याला धर.
पळ म्हणजे पळ, चपला नको घालू बसू.
ए, ती इकडे चोर आली, इकडे पण लप, गाडी माग लप. कुठे जाते पाहायला पाहिजे ना आपण.
अरे किती एक टोक पाहू राहिली का.
हा ना. ही परत गुढी. ए, ती गुमूर आली दरवाजात.
ए, घुमू राहिली.
ए या बाय कशी गुमूर आली. अय निघ निघ आमच्या घरातून निघ तू.
नाही जाणार.
नाही जाणार मग इथंच थांबणार आहे का आमच्या घरात?
हा.
आपण कस काय इथं आता रात्रीचं झोपायचे वांदे होतील आपल्याला तर.
हो, ते चाललंय.
हं, चाललं का?
चाललंय.
कुठं चाललो का नाही इकडं माऊली.
होय बाबू, इकडं वय इकडं वय. ते आपल्याला जर धरलं ना त्यांनी काही सांगता येत नाही बरं का, लय भयानक राहते हाडळ.
बाई
पप्पा, थारच्या बाजूला गेली.
हो गेली, काय झाली?
हा ना. अय यार, गेली कुठं ती? हा गेली कुठं? कुठून गेली माऊली ती?
त्या थारच्या बाजूला.
कुठे गेली? हे ती ती चालली ती. ती बाय तिकडून पाय, तिकडून पाय, डोकून पाय. बरं झालं हे घराच्या बाहेर गेली.
हो गेली.
थांब, मला पाहू दे त्याला, पहिले घरामध्ये घाल त्याला.
चल बा.
मी पाहतो एक मिनिट थांब. गेली का काय? राम राम राम. हे यार गेली ती. नाही बर का शीतल, गेली ती. धार लावून घे बाबा, धार लाव पट पटकन. अरे बाप रे बाप.